खानापूर तालुक्यातील गार्डी येथील खून प्रकरणी हल्लेखोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. घाणवडचे उपसरपंच बापूराव चव्हाण यांच्या खून प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. विशाल मदने व सचिन थोरात, दोघेही राहणार घाणवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्या हल्लेखोरांची नावे आहेत. 5 डिसेंबर रोजी घाणवडचे माजी उपसरपंच व सिद्धनाथ ज्वेलर्सचे मालक बापूराव चव्हाण यांचा गार्डी नेवरी रोडवरती गळा चिरून खून करून हल्लेखोर पसार झाले होते. यानंतर विटा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने संयुक्तपणे तपास करून आज या खून प्रकरणी मुख्य आरोपींना अटक करण्यात यश आले आहे. याबाबत गुन्हे अन्वेषण पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की घाणवड येथील माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांच्या खून प्रकरणातील आरोपी मिरज पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाखाली येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून आरोपींना अटक करून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी बापूराव चव्हाण यांचा खून अनैतिक संबंधातून केला असल्याचे कबूल केले. या प्रकरणी विशाल तानाजी मदने वय 23 व सचिन थोरात, शिवाजी थोरात, दोघेही राहणार घाणवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या मुख्य आरोपींना अटक करण्यात आली आहे.